कांद्याचं बी लायलं होतं, बी काढून परत जमिनीत लायतलो तेव्हा असे कांदे गावत. लावून घेऊया पटपट. नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओ तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज माझ्या मैत्रिणीचं लग्न आहे, तर लग्नात जातो आम्ही. लग्नावरून इलय मी आता. बाबा आणि मयूर परत हे का गेलं सोसायटीत गेलं, त्यांचं काहीतरी ऑनलाईन फॉर्म भरूचा भाताचं, त्यासाठी मग अर्धा वाटे उतरल्याने जाऊयात आपण चलत घराकडे हळूहळू.
A few moments later.
हे बघा, आम्ही पुढच्या वर्षी बियासाठी कांदे लावतो, बियाचे कांदे. हे बघा, आई कांदे लावता बिया पुढच्या वर्षी. या साईडीक लावले ना तिकडून इकडे. हे बघा गावठी कांदे, गावठी कांदे असे असतात. लावून घेऊया पटपट. एका ओळीत किती लावतं? तीन.
का
अशी आडव्या ओळीत तीन लावतं की चार?
चार.
चार. इकडे बियासाठी कांदे लावतं आणि इकडे कांद्याचं बी घातलं नाही. हे बघा काळा काळा दिसणार नाही. मी झोपले तेव्हा कांद्याचं बी पेरले नाही. हे बघा काळा काळा बी कांद्याचं आणि मिरच्याचं पेरले नाही या साईडीक पेर. हे बघा या ओळींका कांद्याचं बी पेरले नाही दिसता थोडं थोडं. ह्याच्यावर गवत घालूचा आता. हे बघा आई वांगडा मदत करूया आपण गवत आणूक जाऊया. या बियासाठी कांदे लावता आई. गावठी कांदे बघा आमचे. कांद्याचं बी लायलं होतं, बी काढून परत जमिनीत लायतलो तेव्हा असे कांदे गावतात. कांद्याच्या पाठीत खूप मेहनत असता, कांदे लगेच भेटणार नाही. दाखवते तुमका काय काय मेहनत असते ते आईक विचारा.
मोठे घेतले दीड.
हे बघा असे कांदे जाक खूप मेहनत लागता, खूप तेका हे असता, गोवर घाला मशिरी करा, खूप काय काय असतं तेंका, तरच ते असे मोठे जातात. हे बियाचे कांदे आहेत जे आता आम्ही बी करूक ठेवलं. बाकीचे कांदे तुमका दाखवते आईन. आव्हानीला काय दाखवते, आव्हान कसं असतं कांद्याचं. हे बघा कोंब इलो आहे का. शेवटच्या टोकाक लाव गेली आहे कांदो आई.
हे काय बाकी घालताय.
झालं. हे बघा बियाचे कांदे लावून झाले. हे बघा आई मिरच्याचं आव्हान घातलं नाही साईटीक, मिरच्याचा बी गावात घालू घ्यायच्या नाही तर मुंगे घेऊन जातले. हे बघा मुंगी लागते नाही म्हणून रका मारता आई. दंडारनी मारूची असता, दंडारनी मारता, थोडं भुतूळ पडता. मुंगी लागते नाही म्हणून आई रक्का मारता.
घालता घेऊन जा.
आपल्याकच उचलूचा घेऊन जाऊया.
हो पण ती आता सांज सकाळी यायच मरे, ती बायल माणूस खडे आता विचारू.
मी काय विचारूक नाही.
ती सून इल्ली विचारू, ती सांगता आईन बंद ठेवल्यान, आईन बंद.